जी एस टीच्या दरामध्ये शासनानं कपात केली आहे, याचा परिणाम लिकरच्या दरावर होईल का? जे मध्ये लिकरचे दरवाढ झाली होती, हे GST कमी केल्यामुळं ती दरवाढ काही प्रमाणात कमी होईल का? आणि नेमका लिकरवर व्हॅट किती आहे किंवा लिकरवर GST किती आहे, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला आपले फॅमिली मेंबर वारंवार विचारत असतात. यापूर्वी आपण व्हॅटवरती व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु आता परत त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचं कारण काय, तर शासनानं जी एस टीच्या दरात कपात केली आहे, त्यामुळं बऱ्याच वस्तू स्वस्त झाल्या आहेत. गाड्या, मोबाईल, घड्याळं, औषधं, बऱ्याच वस्तू स्वस्त झाल्या आहेत. तर त्या प्रकारे आपल्या दारूच्या किमती पण काही प्रमाणात, जे मध्ये दारूची दरवाढ झाली होती ती काही प्रमाणात कमी होईल का, अशा प्रकारचे नवीन प्रश्न आपल्याला आपले फॅमिली मेंबर्स आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये किंवा पर्सनल फोन करून विचारायला लागलेले आहेत. त्या संदर्भात आपण हा विस्तृत डिटेल व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे, आता सगळ्यात पहिल्यांदा आपण विचार करूया GST जो शासनानं केंद्र शासनानं केंद्र शासनानं GST कमी केला आहे, यामुळं दारूच्या किमती कमी होतील का? तर मित्रांनो, आपली जी दारू आहे, आपली जी लिकर आहे, हे जी एस टीच्या कक्षेत येत नाही, हे समजून घ्या. आपल्या दारूवरती व्हॅट आहे आणि व्हॅट आकारायचा अधिकार हा फक्त राज्य शासनाला आहे, समजून घ्या. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण सांगितलं होतं, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपले नवीन फॉलोअर्स, नवीन फॅमिली मेंबर जॉईन होत आहेत, त्यांच्यासाठी परत एकदा सांगतो की दारू आणि पेट्रोल ह्या दोनच गोष्टी आहेत ज्या जी एस टीच्या कक्षेच्या बाहेर आहेत, समजून घ्या. ह्या दोनच गोष्टी अख्ख्या भारतात जेवढ्या काय वस्तू सेवा मिळतात, सेवा पण लक्षात घ्या, म्हणजे वकिलांची सेवा असेल, डॉक्टरांची सेवा असेल, इतर कन्सल्टन्सी किंवा आपण जे कन्सल्टन्सी करतो ही जी एक सेवा आहे, हे सर्व काही व्हॅटच्या कक्षेत येत नाही, तर हे सर्व काही जी एस टीच्या कक्षेत येतं. फक्त अख्ख्या भारतामध्ये फक्त दोनच अशा गोष्टी आहेत ज्या जी एस टीच्या कक्षेत येत नाहीत, त्या म्हणजे एक म्हणजे पेट्रोल आणि दोन म्हणजे लिकर, दारू. ठीक आहे, त्यामुळं जी एस टीच्या दरामध्ये काही सुद्धा बदल झाला, GST उद्या कॅन्सल झाला, होणार नाही कॅन्सल, पण कॅन्सल झाला किंवा कमी झाला किंवा वाढला, तर आपल्या दारूच्या दरामध्ये कुठलाही फरक पडणार नाही, हे समजून घ्या. ठीक आहे, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं, जो आता नवीन फॅमिली मेंबर्स किंवा जुने मेंबर्स पण नवीन प्रकारे विचारतायत की जी एस टीचे दर कमी झाले, आम्ही गाडी बुक करायला गेलो होतो दसऱ्याच्या मुहूर्तावरती, ते म्हणले थांबा जी एस टीचे दर कमी झालेत, ऐंशी हजार ते दीड लाख रुपये पर गाडी आम्हाला डिस्काउंट मिळेल, मग आपल्या दारूमध्ये असं काय होणार आहे का? किंवा मोबाईलवाले काय ॲडव्हर्टाईज करतायत, काल परवा मी इंस्टाग्रामवरच बघितलं जी एस टीचा फायदा अडीच हजार पर्यंत जी एस टीचा फायदा.
आज बुक करा, टू व्हीलरवाले करतायत, घड्याळ टायटनवाले करतायत, ठीक आहे. तर हे एक लक्षात घ्या, आपली दारू किंवा लिकर हे जीएसटीच्या कक्षेत येत नाही. GST हे केंद्र शासन म्हणजे दिल्लीतलं सरकार ठरवतं आणि दारूवरचा व्हॅट हा प्रत्येक राष्ट्र राज्यानं ठरवायचा असतो. म्हणजे जे आत्ताचं आपलं राज्य सरकार आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये जे सरकार आहे हे सरकार त्या दारूवरचा व्हॅट ठरवतं. दारू आणि पेट्रोल हे जीएसटीच्या कक्षेत येत नाहीत. तर या दोनच प्रोडक्ट असे आहेत की ज्याच्यावरती व्हॅट लागतो आणि हा व्हॅट किती लावायचा हे केंद्र शासन न ठरवता राज्य शासन ठरतं. आज जर तुम्ही गोव्यात गेला तर दारू स्वस्त मिळते का, तर तिथं जो व्हॅट आहे हा खूप कमी आहे. महाराष्ट्रामध्ये व्हॅट जास्त आहे, त्यामुळं जीएसटीच्या कमी दरा जीएसटीच्या दरामुळं आपल्या दारूच्या किमतीवरती कुठलाही परिणाम होणार नाही किंवा GST कमी केला म्हणून आपल्या दारूच्या किमती कमी होणार नाहीत. या संदर्भात काही लिंक्स पण आपल्या फॅमिली मेंबरनं आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केले आहेत. ती लिंक पण मी पाहिजे तर एपी एपीबी माझाची लिंक आहे, ती लिंक पण मी आपल्या यांना सांगतो, कॅमेरामॅनला सांगतो की ती लिंक पण तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाका. म्हणजे आपल्या फॅमिली मेंबरचं GST कमीमुळे दारूच्या किमती कमी होणार का नाही याबद्दल जो संभ्रम आहे तो पूर्णपणे मिटून जाईल. ठीक आहे. आता दुसरा प्रश्न की बाबा आपल्या दारूला नेमका GST किंवा व्हॅट किती आहे. एक समजून घ्या मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की दारूला GST नाहीये तर व्हॅट आहे. ओके, व्हॅट आहे तर तो किती आहे, तर तो आहे चाळीस टक्के. समजून घ्या मित्रांनो, दारूवरती व्हॅट महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये दारूवरती व्हॅट चाळीस टक्के आहे. चाळीस टक्के म्हणजे कसा काढला जातो, एम आर पी गुणिले चाळीस भागिले एकशे चाळीस ही जी अमाऊंट येते ही झाली त्या एम आर पी वरती, एम आर पी वरती नाही, एम आर पी मध्ये चाळीस टक्के. आता असं का काढायचं, तर हा जो व्हॅट आहे हा फर्स्ट पॉइंटला घेतला जातो. फर्स्ट पॉइंटला घेतला जातो म्हणजे काय, तर ज्यावेळेस फॅक्टरीमधून, कंपनीमधून, दारूच्या कंपनीमधून ती गाडी बाहेर पडती डिस्ट्रीब्युटरकडे यायला. आता महाराष्ट्रातलाच आपण विचार करूया, इतर राज्यांचा नको. एखादी दारूच्या कंपनीमधून जिथं एफ एल वन म्हणजे डिस्ट्रीब्युटरकडे जाण्यासाठी ज्यावेळेस गाडी बाहेर पडती त्यावेळेस त्या मालाची टोटल मालाची एम आर पी म्हणजे number of bottles into M R P हे केलं जातं. जे अमाऊंट येईल त्याला गुणिले चाळीस भागिले एकशे चाळीस केलं जातं आणि त्या एम आर पीतला व्हॅट एम आर पी वरती नाही, म्हणजे जर एम आर पी वरती काढायचं आहे, शंभर वरती किती आहे, तर शंभर गुणिले चाळीस पर्सेंट असं केलं तर तो एम आर पी वरती टॅक्स निघेल. तर इथं कन्सेप्ट असा नाहीये, नीट समजून घ्या. इथं कन्सेप्ट एम आर पीच्या पोटात, एम आर पी मध्येच व्हॅट दडलाय चाळीस टक्के, कळलं? एम आर पी मध्येच व्हॅट दडलाय, व्हॅट GST नाही दडलाय किती, तर चाळीस टक्के. तो कसा काढला जातो? M R P into M R P, M R P valuation, total त्या गाडीचं एम आर पी व्हॅल्युएशन गुणिले चाळीस भागिले एकशे चाळीस, हे केल्यानं त्या एम आर पी मध्ये व्हॅट किती आहे हा काढला जातो. आणि फर्स्ट पॉईंटला म्हणजे त्या कंपनीकडूनच जे आपलं व्हॅट डिपार्टमेंट आहे ते तिथं व्हॅट कंपनीकडून भरून घेतला जातो किंवा कंपनी तो व्हॅट एम आर पीचा जो चाळीस टक्के व्हॅट आहे तो त्या ठिकाणी कंपनीमध्येच भरून घेतला जातो पूर्णपणे, त्या दारूच्या गाडीचा पूर्णपणे टॅक्स. ही गोष्ट क्लिअर झाली की व्हॅट नाहीये, सॉरी GST नाहीये तर व्हॅट आहे, व्हॅट चाळीस पर्सेंट आहे आणि तो फर्स्ट पॉईंटलाच भरला जातो. मगाशी मी जसं सांगितलं की जीएसटीच्या अखत्यारीत न येणाऱ्या गोष्टी कुठल्या कुठल्या, पेट्रोल आणि दारू. तसंच आता ह्या स्टेजला मी सांगतोय की फर्स्ट पॉइंटला व्हॅट किंवा GST आकारल्या जाणाऱ्या पण दोन गोष्टी आहेत, ते पण अख्ख्या महाराष्ट्र अख्ख्या महाराष्ट्रामध्येच म्हणा, महाराष्ट्रामध्ये पण आणि राज्यामध्ये पण. तर कुठल्या, तर दारू आणि औषधं. ठीक आहे, दारू आणि औषधं या दोन गोष्टींवरती, आता औषधांवरती GST आहे, दारूवरती व्हॅट आहे, हा दोन्ही पण फर्स्ट पॉइंटला आहे. म्हणजे औषधांवरचा GST पण कंपनीतून औषधांची गाडी ज्यावेळेस बाहेर पडती त्यावेळेस जो काय असेल तो, आता औषधांवर किती आहे तो मला माहित नाहीये, तो फ्लेक्झिबल आहे, कॅन्सरच्या औषधांना, एड्सच्या औषधांना कमी आहे, तर इतर औषधांना जास्त आहे. सौंदर्य प्रसाधनं असतील जे औषध श्रेणीत येतात, म्हणजे कॉस्मेटिक सर्जरी वगैरे करताना जी औषधं वापरली जातात, म्हणजे नटनटे, आता मध्ये कोणतरी उर्फी जावेदनं काहीतरी कॉस्मेटिक सर्जरी केली होती, चेहरा सुजवला होता, असं होती, आता परत छान दिसायला लागली आहे, ती गोष्ट नाहीये, पण ती जी औषधं आहेत ती पण औषधच आहेत. ठीक आहे, त्या औषधांवरती जास्त GST आहे. तर कॅन्सर असेल, हार्टची काही स्ट्रेंथ असतील, म्हणजे बायपासला किंवा काही ज्या ते ब्लॉक वेन्सला काढायला जे काही त्या हे स्ट्रेंथ्स असतात, किंवा एड्सवरती औषध असतील, यावरती GST कमी आहे. जो काय जो GST असेल तो GST असेल, हा GST फर्स्ट पॉइंटलाच घेतला जातो. जसा दारूचा आता मी सांगितलं की दारूचा आपला फ्लॅट चाळीस पर्सेंट आहे, फ्लॅट चाळीस पर्सेंट दारूचा आहे तो फर्स्ट पॉइंटला घेतला जातो. ओके, आता हे झालं जीएसटीचं नाही, सॉरी व्हॅट, दारूवरती व्हॅट आणि औषधांवरती GST. माझ्यावरती माझं काहीतरी मी बोलताना मागं पुढे झालं असेल तर माफ करा मला.
दारूवरती व्हॅट आणि औषधांवरती GST हा फर्स्ट पॉइंटलाच घेतला जातो. ठीक आहे, हे कळालं. आता मग दहा टक्के किंवा नेमका इतर टॅक्स भरावा लागतो, तो कुणाला भरावा लागतो, का भरावा लागतो आणि किती भरावा लागतो हे समजून घेऊया. व्हिडिओ थोडा मोठा होईल मित्रांनो. असे व्हिडिओ बनवण्यासाठी आता हा व्हिडिओ होईल जास्तीत जास्त दहा पंधरा मिनिटाचा, परंतु हा व्हिडिओ बनवण्यासाठी मी, माझी टीम आहे, ही किमान किमान एक दिवस आधी, चोवीस तास आधी माहिती घेत असते. ह्याच्यावरती स्क्रिप्ट लिहिली जाते, ह्याच्यावरती प्रॉपर सध्याची करंट न्यूज काय बघितली जाते. यानंतर ह्या जी सगळी माहिती संग्रहित करून प्रॉपर तुम्हाला दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ द्यायचा असा माहितीपूर्ण, म्हणजे आम्हाला किमान एक दिवस आधीपासून, मलाच नाही सर्व टीमला मेहनत घ्यावी लागते. हा दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ शूट करण्यासाठी किमान आमचे दोन ते तीन तास जातात. यानंतर हा व्हिडिओ एडिट केला जातो, यासाठी परत वेळ जातो. तर किमान एक अशा प्रकारचा माहितीपूर्ण पंधरा मिनिटांचा व्हिडिओ देण्यासाठी आमच्या टीमचे आणि माझे दोन दिवस जातात. तर मित्रांनो, अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ ह्या नंतर देखील तुम्हाला यावेत असं वाटत असेल तर मी एक तुम्हाला विनंती करतो की हा व्हिडिओ तुम्ही लाईक करत चला. लाईक केल्यानं तुमचे कुठलेही पैसे जात नाहीत, कुठलंही नुकसान होत नाही. जस्ट लाईक करा, खालचं लाईक बटन दाबा किंवा डिसलाईक करा. आवडत नसेल, नाही आवडत तुम्हाला, डिसलाईक करा, खाली कारण सांगा, हे चुकीचं सांगताय, खोटं सांगताय, असं नाहीये, डिसलाईक करा, त्याचा पण मी रिस्पेक्ट करेन. तर एवढं तरी अप्रिशिएट अप्रिशिएट करा आमच्या कामाला. तुमचे पैसे तुम्ही डिसलाईक केलं म्हणून तुम्हाला पैसे मिळणार नाहीयेत किंवा माझे पैसे जाणार नाहीत की बाबा दहा जणांनी डिसलाईक केलं किंवा शंभर जणांनी लाईक केलं म्हणून तुमचे पैसे जाणार नाहीत किंवा माझ्या व्हिडिओला शंभर लाईक आले म्हणून मला यूट्यूबकडून, इंस्टाग्रामकडून किंवा फेसबुककडून कसलेही पैसे मिळत नाहीत, हे समजून घ्या. फक्त एक मोटिवेशन मिळतं की आपण ही जी मेहनत घेतोय ह्याची माणसं कुठतरी किंमत ठेवतायत, जाणीव ठेवतायत, लाईक करतायत, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एवढी मी एक तुम्हाला विनंती करतो आणि परत पुढचा व्हिडिओ सुरू करतो. ठीक आहे, नेमका व्हॅट कुणाला आहे आणि किती पर्सेंट आहे. ठीक आहे, तर आता व्हॅट चाळीस टक्के फर्स्ट पॉईंट आहे, हा सगळ्यांना आहे. त्यानंतर दहा टक्के दहा टक्के रिसेल टॅक्स फक्त आणि फक्त बारला आहे, permit room beer bar F L three. ठीक आहे, हा का आहे, हा का आहे, तो परवडतो का? ओके, बिअर शॉपला दहा टक्के नाहीये, वाईन शॉपला दहा टक्के नाहीये, देशी दारूला दहा टक्के नाहीये, मग आपल्या बारलाच का बरं दहा टक्के आहे? तर मित्रांनो, देशी दारू असू दे, वाईन शॉप असू दे, बिअर शॉप असू दे, त्यांना त्यांना जे काय दारूची उत्पादनं विकायची परवानगी आहे ती उत्पादनं त्यांनी फक्त आणि फक्त एम आर पीवर विकावीत असं त्यांच्यावर बंधन आहे. बंधन, कायद्याचं बंधन आहे. अगदी पूर्वी एक दोन केस झाले आहेत की काय होतं, अठ्ठेचाळीस रुपयाला बाटली होती, त्यानं बिचाऱ्यानं काय केलं, पन्नास रुपये त्याला दिले ग्राहकानं, त्यानं ते दोन रुपये सुट्टे द्यायला नव्हते म्हणून दोन रुपयाची चणापुडी दिली तरी त्याच्यावरती एम आर पीची केस झाली होती. अशा केस जर त्यांच्यावर तीन झाल्या तर त्या जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी ते लायसन सस्पेंड करू शकतात, बंद करू शकतात. एवढं त्यांच्यावरती ते एम आर पीनं विकणं बंधनकारक आहे. तसं बारवर आपले आहे का हो? आपण एम आर पी प्लस पस्तीस टक्के करतो, तीस करतो, मिनिमम मिनिमम पस्तीस टक्के करतो आपल्या ग्रामीण भागात. पुण्या मुंबईत तर ते अगदी तुम्ही पन्नास आणि शंभर टक्के आहे. आणि ज्या ठिकाणी पेग सिस्टीम चालू आहे त्या ठिकाणी जर तुम्ही थर्टीच्या आणि सिक्स्टीच्या पेग न, तिथं नाईन्टीचा पेग नसतो. मोठ्या शहरात तुम्ही गेला आणि मला नाईन्टी द्या, आता आपल्या ग्रामीण भागात नाईन्टी दे म्हणलं की तो नाईन्टी देतो, क्वार्टरच्या दरात भागिले दोन करून दहा रुपये एक्स्ट्रा घेतो. परंतु शहरात जिथं पेग सिस्टीम आहे तिथं नाईन्टी नसतो, तिथं एक सिक्स्टी आणि एक थर्टीचा पेग लावतात. तुम्ही नाईन्टी मारले ते नाईन्टी देतात, पण दर नाईन्टीचा लावत नाही. Small peg, large peg. Small peg म्हणजे थर्टीचा पेग, लार्ज पेग म्हणजे सिक्स्टीचा पेग. मग तुम्ही नाईन्टी मारल्यावर तुम्हाला नाईन्टी दिली जाते, बिल होताना one sixty M L and one thirty M L असं दोन ॲड होतं आणि त्याची बेरीज येते. आणि ते जर तुम्ही केलं, क्वार्टरचा दर लावला तर तो हंड्रेड पर्सेंटपेक्षा जास्त जातो. असो तो आपला विषय नाही आहे. तर त्यामुळं आपण काय करतो, परमिट रूम बिअर बारवाले म्हणजे एफ एल थ्रीवाले एम आर पीपेक्षा मिनिमम तीस पस्तीस टक्के जास्त दर घेऊन विकतो. त्यामुळं आपल्याला दहा टक्के रिसेल टॅक्स एम आर पी वरती शासनाला देणं बंधनकारक आहे. लक्षात आलं तुमच्या? हा टॅक्स आत्ता लागलाय का हो? नाही, पूर्वीपासून हा टॅक्स आहे. पाच वर्षापूर्वी, चार ते पाच वर्षापूर्वी हा पाच टक्के होता, तो आता दहा टक्के केलाय. आणि हा एम आर पीच्या कॅल्क्युलेशनवर तुम्ही केवढ्याला विकताय नाही, शंभर रुपये एम आर पीची क्वार्टर तुम्ही एकशे तीसला, एकशे पस्तीसला, एकशे पन्नासला विकताय, मग तुम्ही एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे पन्नासनं वरती दहा टक्के नाही. काही सीएनचा पण मला फोन आला ह्या संदर्भात, त्यांना मी प्रॉपर ते गायडन्स केलं, त्यांना ते जी आर दिले किंवा कुठं भरायचा ते हेड सांगितले. पण एक कॉमन मी माहिती देतोय सर्वांनाच की हा जो दहा टक्के रिसेल टॅक्स आहे हा एम आर पी वरती आहे. तुम्ही केवढ्याला विकताय ते नाही, किंवा तुमची खरेदी किती झाली ते नाही, तुम्ही विक्री किती केली त्या महिन्यामध्ये. आता तुम्ही कुठल्या स्लॅबमध्ये येताय हे तुमच्या टर्नओव्हरवर अवलंबून असतं. ठीक आहे, एक ठराविक टर्नओव्हर स्लॅब आहे की बाबा दहा लाखापर्यंत असेल तर माझ्या मते क्वार्टरली आहे, म्हणजे तीन महिन्यात नाही. दहा लाखापेक्षा कमी असेल, पाच लाखापेक्षा कमी असेल तर ते इयरली आहे. पंधरा दहा लाखापेक्षा जास्त असेल तर ते मंथली आहे. ते स्लॅब मला ॲक्च्युली माहीत नाही येत आहे. ॲक्च्युली ते स्लॅब तुम्ही तुमच्या सी एला विचारू शकता. परंतु असे स्लॅब आहेत, तर ज्या स्लॅबमध्ये तुम्ही येता त्या स्लॅबप्रमाणे त्या महिन्यामध्ये किंवा त्या क्वार्टरमध्ये एम आर पी प्रमाणे तुम्ही किती विक्री केली हे काढायचं. एम आर पी प्रमाणे म्हणजे तुमची विक्री नाही, एम आर पी प्रमाणे, म्हणजे तुम्ही खरेदी केल्या शंभर रुपयाच्या एम आर पीच्या शंभर क्वार्टर, पण विकल्या शंभर रुपयाच्या पन्नास क्वार्टर, तर पन्नास गुणिले शंभर into ten percent M R P वरती. मगाशी आपण फर्स्ट पॉईंटला कसं बघितलं, एम आर पी गुणिले forty divided by one forty, ते एम आर पीच्या आतलं पोटातलं काढलं. इथं आपल्याला काय करायचं आहे, एम आर पी वरती म्हणजे शंभर रुपये M R P into ten percent, M R P वरती दहा टक्के तुम्हाला शासनाला भरायचं आहे. आणि हे फक्त कुणासाठी आहे, परमिट रूम बिअर बारसाठी आहे. यामध्ये वाईन शॉप, बिअर शॉप, देशी दारूची दुकानं हे येत नाहीत. ह्यामध्ये फक्त आणि फक्त परमिट रूम बिअर बार येतात. माझ्या मते व्हॅटवरती अजून कुणाला काय शंका हा व्हिडिओ बघितल्यानंतर राहायचं कारण नाहीये. तरी पण तुम्हाला काय शंका असेल किंवा आणि काय वाटत असेल व्हॅट संदर्भात तर नक्की ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जरूर विचारा, मी जरूर त्याला उत्तर देईन. आणि परत एकदा जाताना सांगतो की मित्रांनो, असे व्हिडिओ बनवायला खरोखर हा दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ झाला असेल, बनवायला आम्हाला दोन दिवसाची मेहनत लागते. तर निदान निदान तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करावं एवढी मी छोटीशी अपेक्षा करतो. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की तुम्ही सेव्ह करा आणि तुमच्या इतर मित्र परिवारामध्ये पण शेअर करा, जेणेकरून ही माहिती आपल्या सर्व मराठी बांधवांना मिळू शकेल. मी बऱ्याच वेळा बघतो की आपले मराठी बांधव आपलं स्वतः चांगलं बघतात आणि इतरांना शेअर करत नाहीत, तर ती खेकडा प्रवृत्ती नका ठेवू. हे बघा, हे सगळे इनिशिएटिव्ह मी घेतोय, मोफत करतोय, सर्व्हिस सेवा मोफत देतोय, तुम्ही पण करा, तुमची पण प्रगती होईल. जरूर तुम्ही एकाला जरी तुमच्या मदत झाली तरी त्याचे कुठं ना कुठे ब्लेसिंग्स तुम्हाला मिळतील, तुमचं एखादं अडलेलं काम मार्गी लागेल. तर परत एकदा जाताना सांगतो की हे व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.